तर नक्कीच आपण बघताय की तीन दिवस झालं मुसळधार पाऊस सध्या मुंबई महानगरमध्ये होताना आपल्याला दिसतंय. एकदम एकंदरीत आपण बघितलं तर आज आम्ही सध्या ट्रॉम्बे चिता कॅम्प इथे आहोत आणि इथली जर परिस्थितीचा आढावा जेव्हा आम्ही घेतला तेव्हा आपण बघू शकता भयान परिस्थितीचा आढावा, एक तर भयान परिस्थिती इथली दिसते. एकंदरीत जीव घेणारे खड्डे आपल्याला एकंदरीत इथे बघायला भेटत आहेत. एकंदरीत आपण बघू शकता एकीकडे एक खड्डा मुक्त करू असं सांगण्यात आलेलं होतं, पण आता जर इथली परिस्थिती बघितली तर हे जीव घेणारे खड्डे आपण बघू शकता. वाहन कशा प्रकारे इथून वाट काढत पुढे निघतायत, वाहनांचे मोठे नुकसान होत आहेत, वाहन इथे आदळले जात आहेत, आपण बघू शकता वाहन अडकले जात आहेत आणि खड्डेच खड्डे, मोठे प्रचंड असे खड्डे आपल्याला बघायला भेटतात. गाड्या फसतायत, दुचाकी सवार असतील ते इथे स्लिप होऊन पडतायत. एकंदरीत आपण बघू शकता हे दुचाकी सवार आहेत. जर इथे परिस्थिती बघितली तर इथला एक गंभीर परिस्थिती आपल्याला बघायला भेटेल, पण महानगरपालिका चा अपयश कुठेतरी इथे दिसतंय. एकंदरीत आपण बघितलं तर मोठं मोठे मोठे खड्डे, एक जीव घेणारे खड्डे म्हणावं लागेल, कारण की इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना, रिक्षा चालक असतील, प्रत्येकाला ह्या खड्ड्यातूनच वाट काढत पुढे निघावं लागतं. गाड्यांचे प्रचंड हाल होत आहेत, नुकसान होत आहेत एकंदरीत, पण तरीही हे खड्डे बुजवण्यात आलेले नाही. रोड अशाच्या अशाच परिस्थितीमध्ये आणि लहान मुलं असो, लोकांना इथूनच पुढे जावं लागतं, पण कुठल्याही प्रकारे सुविधा इथल्या लोकांना नाहीये. मी थोडक्यात इथल्या लोकांकडनं बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे इथली अवस्था है, क्या कहेंगे?
नहीं.
हाँ, क्या कहेंगे आप, क्या कहेंगे? बोलो. तर नक्कीच परिस्थिती गंभीर आहे, पण इथली जर प- इथे जर बघितलं तर हे खड्डे अजून बुजवण्यात आलेले नाहीयेत आणि त्यामुळे अनेक दुर्घटना इथे होता होता वाचलेल्या आहेत आणि किती गाड्या ह्याच्यामध्ये बंद पडलेल्या आहेत आणि अशा अवस्थेमध्ये आपण बघू शकता इथे क्या तकलीफ है इधर?
खड्डे का बहुत तकलीफ है इधर, बहुत गाड़ी पलटी उल्टी होता है, खड्डे का बहुत तकलीफ है.
कोई भरा नहीं खड्डा अभी तक?
कोई नहीं भरा अभी तक.
कोई नहीं आया?
कोई नहीं आया.
कितने कितने दिनों से ऐसे हालत?
ये हफ्ते एक दस पंद्रह दिन हो गया.
दस पंद्रह दिन से खड्डे ऐसे ही है?
ऐसे.
इससे पहले ऐसे थे?
नहीं, ऐसे नहीं थे.
अच्छा, हाँ, तो क्या बड़े हो गए.
छोटे थे, बड़े हो गए अभी. हाँ.
हाँ, तो क्या लगता है किसका है इसमें, अ, कौन जुम्मे जिम्मेदार है इसका?
B M C.
B M C.
हाँ.
टैक्स लोग भरते हैं?
हाँ, भरते.
फिर भी उनको अच्छी सड़क नहीं मिल रही है, क्या वजह क्या है?
नहीं, नहीं मिल रही सड़क, अच्छी नहीं मिल रही.
नहीं मिल रही है.
नहीं मिल रही.
यहाँ के यहाँ के और जो विधायक है, नगर सेवक थे, उन्होंने कुछ किया क्या?
कोई ध्यान कोई ध्यान कोई कोई ध्यान दे रहा नहीं.
वो कुछ ने कुछ नहीं किया.
कोई ध्यान दे रहा नहीं.
हा, हा, हा. तर आपण बघितलं तर लोक इथे लोकांशी आपण जाणून घेतो एकंदरीत अजून काही लोक आपल्या बरोबर जुडलेले आहेत का? काय काय समस्या आहे?
आता समस्या काय म्हणजे आता नेहमी तिथे तुटलेलं असतं, कोण काय बघत नाही. हा, गाड्या येत जातात.
तर आपण बघू शकता महानगरपालिकाची गाडी स्वतः इथून जाते, या खड्ड्यातून जाते. आपण बघू शकता महानगरपालिकाच्या अधिकारी स्वतः या वाटेतून जाताना आपल्याला दिसत आहेत, पण त्यांना हे खड्डे दिसत नाहीयेत का? आपण बघू शकता हे महानगरपालिकाचे कर्मचारी स्वतः ह्याच्यातून वाट काढत पुढे निघालेले आहेत, पण वॉर्ड ऑफिसर आहेत. एकंदरीत आपण बघितलं तर त्यांची गाडी स्वतः या खड्ड्यातून जाते, पण त्यांना पुढे हे दिसत नाहीये का? एकंदरीत जी महानगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करते, पण अशा सुविधा लोकांना कुठेतरी भेटतायत. बघू शकता इथे कशा प्रकारे अवस्था, इथली दयनीय अवस्था आहे, पण कुठल्याही प्रकारे लोकांना सुविधा नाहीयेत, सुविधापासून वंचित आहेत लोक एकंदरीत. तर थोडक्यात आपल्या बरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, किती भयान अवस्था आहे, किती ऍक्सिडेंट वगैरे इथे झालेले, रस्ते का बनवण्यात आलेले नाही, कोणाचं अपयश आहे?
सर्वप्रथम आपल्या विभागातील दीपक महेश्वरी साहेब यांचे मी आभार मानतो की आजच्या हा जो रोड शो आपण या ठिकाणी केलेला आहे आणि इकडच्या ज्या काही घटना आहेत, खड्डे पडले आहेत, रोड खराब झालेला आहे, हे पाहण्यासाठी ते स्वतःहून या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत आणि बाकी इतर राजकीय पक्षाचे कोण बघत नाही. किती दिवसापासून हे खड्डे आहेत आणि हे दोन तीन दिवसापासून भरपूर पाऊस आहे. या पावसामध्ये खड्ड्याची संख्या वाढत चाललेली आहे आणि हा पायलीपाड्याचा जो नाका आहे या नाक्यावर वाहतूक जास्त प्रमाणात आहे, चार बाजूला वाहतूक आहे. पायलीपाड्यामध्ये, चिता कॅम्पमध्ये आणि ट्रॉम्बेला असा हा मोठा चौक आहे. या चौकामध्ये ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे आणि कुठलाही नगरपालिकेचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही.
आता महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याची गाडी गेली इथून, मग त्यांना दिसत नाहीये का? त्यांच्या समोर या गोष्टी नाहीयेत का?
आता महानगरपालिकेचे अधिकारी गेले होते, एम वारचे कोणतरी अधिकारी होते, त्यांची व्हेकल या ठिकाणी गेली, पण त्यांनी आम्हाला विचारपूस सुद्धा केली नाही, कशासाठी थांबलात आणि कशासाठी हे फोटो वगैरे काढतात आणि त्यांची सुद्धा गाडी या खड्ड्यातून गेलेली आहे. त्याच्याबद्दल त्यांनी विचार करायला पाहिजे.
मग इथले लोकप्रतिनिधी कुठे गेले?
आणि गणपती गणपती उत्सवाच्या सुरू होण्याच्या आधी हा रोड व्यवस्थित झाला पाहिजे आणि चिता कॅम्पचा पण रोड झाला पाहिजे, अशी मी कळकळीची विनंती करतो.
लोकप्रतिनिधी इथे इथले लोकप्रतिनिधी जे विधायक आहेत ते कुठे आहेत? ते त्यांनी त्यांना हे माहिती नाही का?
प्रतिनिधी आता आपल्या विभागाचे जे सन्ना मालिक, सन्माननीय सन्ना मालिक या ठिकाणी आमदार आहेत, त्यांनी सुद्धा बघितलेलं आहे.
त्यांना हे सांगितलं नाही का? त्यांना सांगितलं का? त्यांना सांगितलं का?
त्यांना सुद्धा मी विनंती करतो की ताबडतोब या ठिकाणी रोड येऊन बघावा आणि किती खड्डे पडलेले आहेत आणि त्याच्यावर ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, तर तुम्ही या ठिकाणी विधायक आहेत, आता स्टँडिंग विधायक आहे, तर तुम्ही हे ताबडतोब करू शकता अशी मी त्यांना आमच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
नक्की इथे आपण बघताय ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी ही विनंती केली आहे की लवकरात लवकर हे खड्डे भरण्यात यावे, कारण की जीव घेणारे खड्डे आहेत. कोणाचीही इथे दुर्घटना, काही दुर्घटना होऊ शकते, कोणालाही दुखापत होऊ शकते, पण अशामध्ये हे भयान खड्डे, एवढे मोठे मोठे जीव घेणारे खड्डे जर आपण बघितलं तर इथे सर्वीकडेच मोठे मोठे खड्डे दिसत आहेत, पण ह्या खड्ड्यांना अजूनही भरण्यात आलेलं नाहीये. या खड्ड्याची म जी डागडुगी आहे ती करण्यात आलेली नाहीये. एकंदरीत रस्ते लोकांना व्यवस्थित हवे असतात ते कुठेतरी इथे नाहीयेत. आपल्यासोबत स्वतः इथले स्वतः स्थानिक आहेत गुड्डूजी, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. गुड्डूजी, एवढे जीव घेणारे खड्डे, कोणाला जर उद्या दुखापत झाली, काही दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण, कोणाचं अपयश आहे? काय हे खड्डे बनले नाही, भरले गेले नाही? मोठा रस्ता आहे येण्या जाण्याचा, लोकांना दिसत नाहीये का? इथले प्रशा इथले जे विधायक आहेत त्यांना या, या गोष्टीची माहिती नाहीये का?
हा हा अपयश आहे बीएमसीचा, हा अपयश आहे एम एल ए साहेबांचा, हा अपयश आहे एम पी साहेबांचा. काय झालंय की आता अभी एक बात बता दूं, यहाँ पर जैसे कार्यक्रम होता है, अभी ये रोड बनाई है ना, तो यहाँ पर चार बैनर लगेंगे उनकी पार्टी के शाखा प्रमुख के कि भाई मैं हमने ये काम किया. आज तुम ये बैनर लगाओ ना शाखा प्रमुख के नाम से. मैं एमपी साहब के जो एमपी साहब है यहाँ पर उबाठा के, मैं उनके शाखा प्रमुख से निवेदन करता हूँ कि आप यहाँ पर बैनर लगाइए कि ये खड्डे हमारे वजह से हुआ है, यहाँ पर किसी की जान जाएगी वो हमारे वजह से जाएगी. आज कहाँ पर छुपे हुए एमपी साहब तो जीतने के बाद यहाँ पर कभी दिखे नहीं है. हमारे जब तक हमारे यहाँ पर राहुल शेवाले साहब थे, यहाँ पर हमें सीना तान के बोलते हमने यहाँ पर खड्डा कभी नहीं था. एमपी साहब जब तक हमारे राहुल शेवाले साहब थे, हमको कभी यहाँ पर खड्डा होने नहीं दिए थे और काम अच्छे से अच्छा काम करके लिए थे. जब से यहाँ पर अनिल देसाई साहब आए जीत के, वो हवाई हवाई नेता है, यहाँ पर बिल्कुल काम नहीं करे. एमपी साहब है, एमएलए साहब है, सना मलिक मैडम थोड़ा मेहनत कर रही है, मेहनत कर रही है. मेरे को तो ताजुब लगता है यहाँ पर उनका खास कार्यकर्ता रहता है सना मलिक मैडम का, उनके स्कूल है यहाँ पर, उनके सामने है.
उन्होंने बताया नहीं सना मैडम को ये बताया नहीं है,
तो वो उनको बताना चाहिए कि उनके बच्चे यहाँ पर खड्डे में जा रहे हैं स्कूल. यहाँ पर आज कुछ हादसा होता है उसका जिम्मेदारी कौन लेने वाला है? एमपी साहब लेने वाले, एमएलए साहब लेने वाले. नगर सेवक को तो छोड़ो, वो तो कभी गिनती में था ही नहीं. इसीलिए मैं बोल रहा हूँ ये रोड का काम अच्छे से होना चाहिए. नहीं देखिए जी
कौन करेगा अच्छे से, मतलब कौन करेगा? सभी आश्वासन दे रहे, ऐसा लोगों का कहना है, तो करेगा कौन?
देखिए आश्वासन कोई भी दो,
ये खड्डे में अगर दुर्घटना हुई, जान गई, कुछ हुआ तो बाद में सभी आएंगे, ऐसा लोगों का कहना है. लेकिन लोगों को आश्वासन नहीं चाहिए, लोगों को काम चाहिए.
देखिए
कौन करेगा?
मेरी एक ही बोलने का मतलब है, अगर ये गणपति गणपति गणेश चतुर्थी तक अगर ये गणेश चतुर्थी तक नहीं बनता है तो हम लोग इस खड्डे में बैठ जाएंगे लास्ट में.
नक्की तर आपण बघताय की इथले स्थानिक आहेत, समाजसेवक एकंदरीत समाजाचं कामही करतात. जर इथले रस्ते चे खड्डे जर भरण्यात आले नाही तर आम्ही या खड्ड्यात बसून उपोषण करू, आंदोलन करू, एकंदरीत अशा प्रकारे कुठेतरी हे सांगण्यात येते. पण ही वेळ येऊ नाही, त्याच्या अगोदरचे खड्डे भरले पाहिजे, एकंदरीत लोकांचं असं म्हणणं आहे. आपल्यासोबत भर पावसात परिसरातला आढावा घेण्यासाठी दीपक महेश्वरी समाजसेवक आपल्यासोबत जुडलेले आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. दीपकजी, तुमच्या या परिसरामध्ये अनेक तुम्ही कामं केले असं लोक बोलतायत, पण तुमच्याच इथून गाडी पण येते जाते, पण आताच थोड्या वेळा अगोदरच महानगरपालिकाच्या अधिकारीची गाडी गेली, त्यांना हे दिसलं नाहीये का? का इथल्या लोकांना हे दिसत नाहीये? कारण की लोक बघून न बघितल्यासारखं करतायत, काय कारण आहे?
ऐसा है स्टीवन जी, ये पहली पाड़ा का जो जंक्शन है यहाँ पे यहाँ पे वाहतूक का बहुत बड़ा मूवमेंट है और बच्चे और लेडीज की मूवमेंट काफी ज्यादा है क्योंकि स्थानीय स्कूल भी है यहाँ पे। और ये खड्डे जो मेरे ख्याल से दस से बारह इंच के डीप है और जब बच्चे या बाइक यहाँ से निकलती है तो एक झटका लगता है जोर से, हो सकता है हादसा भी हो सकता है, अभी तक हुआ नहीं है, मैं ऊपर वाले की मेहर समझता हूँ इसको, लेकिन हादसा कभी भी हो सकता है। इस हादसे का जिम्मेदार कौन रहेगा ये ये मेरे ख्याल से बी एम सी डिसाइड करेगी।
लेकिन यहाँ पर अगर कोई प्रेग्नेंट महिला अगर उनको यहाँ से ले जाना होगा या किसी हार्ट अटैक पेशेंट को या किसी बीमार पेशेंट को यहाँ से अगर गुजरना होगा, एम्बुलेंस होगी या कोई ऐसी गाड़ी होगी, तो वो कितना बड़ा रिस्क होगा, क्योंकि इस खड्डों के बीच में से ही होकर गुजरना पड़ रहा है.
और
ये खड्डों में जब गाड़ियां जाती है बहुत बड़ा कहीं ना कहीं आवाज आता है, कहीं ना कहीं यहाँ पर गाड़ियां कहीं अंदर जाके फंस जाती है, तो इसमें किसी की जान माल को धोखा हो सकता है, ऐसा लगता है क्या?
डेफिनेटली जब झटके से आदमी गिरता है या फिर उसको लगती है तो हार्ट अटैक का पेशेंट डेफिनेटली कुछ तो हादसा हो सकता है। बच्चों का बड़ा खतरा है इस माहौल में, because मैं ये बोलूंगा करीबन नौ सौ या हजार बच्चों के स्कूल यहाँ पे, तो इतना बड़ा मूवमेंट यहाँ पे ऑलरेडी है। उसके अलावा बसें यहाँ चल रही है, रिक्शे चल रहे हैं, टेम्पो चल रहे हैं। ये खड्डा जो बारह इंच का डीप है, यहाँ पे वॉल है, वो भी बस कॉन्टेक्ट ऑफ वॉल भी टायर के कॉन्टेक्ट में बाहर है, तो वो भी डैमेज होएगा, तो ये पानी की समस्या भी आगे हो सकती है इसकी वजह से। मेरे ख्याल से ये जो वातावरण यहाँ पे, इसका जिम्मेदार कौन है, ये बी एम सी को देखना चाहिए। खासदार भी यहाँ पे और नगर आमदार भी है यहाँ पे, लेकिन जो राहुल शेवाळे साहब के टाइम पे काम हुआ करता था, मेरे ख्याल से वैसा काम मैंने आठ साल के देख रहा हूँ कि मैंने ऐसा काम देखा नहीं है। और इस साल खड्डे की तादाद खूब ज्यादा हो गई है।
महेश्वरी जी, लोगों को राहत चाहिए, लोगों को दिलासा चाहिए, काम कोई भी करे लेकिन लोगों का काम होना चाहिए. क्या आप वो काम करेंगे क्या? महानगर पालिका नहीं कर रही है ऐसा लोग कह रहे, विधायक ध्यान नहीं दे रहे ऐसा कह रहे, खासदार ध्यान नहीं दे रहे ऐसा कह रहे, लेकिन आप एक समाज सेवक के तौर पर आप जब विभाग में काम कर रहे हैं तो आप कम से कम आगे आके काम करेंगे क्या?
ऐसा है, हमने ऑलरेडी बी एम सी को लेटर दिया है इसके लिए, खड्डे की भरनी करने के लिए। अगर फिर भी इस पर कोई कार्यक्रम कार्रवाई नहीं होती है और खासदार या आमदार कुछ नहीं करते हैं, तो मेरे ख्याल से जनसेवा की टीम इस पे काम करेगी, इस जो मेजर खड्डे उसकी भरपाई करने की कोशिश करेगी।
तो आप तो राहत दिलाने में सक्षम रहेंगे?
डेफिनेटली यही मकसद से हम लोग काम कर रहे हैं यहाँ पे।
क्योंकि आप खुद अभी विजिट पे देख रहे हैं, अलग अलग जगह पर घूम रहे हैं, तो आपके सामने इतना बड़ा भयानक परिस्थिति आपके सामने है, एक डरावनी परिस्थिति आपके सामने है, तो कम से कम आप तो लोगों के लिए आगे आकर ये राहत देने का काम करेंगे क्या?
डेफिनेटली स्टीवन जी, ये तो दिन का टाइम आप देख रहे हैं, रात के अंधेरे में खड्डा दिखता भी नहीं है, उस टाइम हादसा होने के चांसेस है।
जी।
तो इसको हम डेफिनेटली कुछ जल्दी से जल्दी कोशिश करेंगे कि कुछ इस पे कार्रवाई की जाए, नहीं तो जनसेवा की टीम से हम माध्यम से हम काम करेंगे इस पर।
जी, तर आपण बघितलं की कुठेतरी जनसेवा ईश्वर सेवा ह्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक महेश्वरीजी समाजसेवक त्यांनी आता सांगितलेलं आहे की कोणी केलं नाही तर आम्ही पुढे येऊन आमच्या संस्थेच्या माध्यमातून लोकांना दिलासा देण्यासाठी कुठेतरी आम्ही पुढे येऊन हे खड्डे बुजवू असं एकंदर आश्वासन त्यांनी या अ, आढाव्याच्या माध्यमातून त्यांनी दिलेलं आहे. तर आता हे बघावं लागेल की कितपत लोकांना राहा अ, कितपत लोकांना दिलासा भेटतोय, खड्डे मुक्त होत आहेत का, खड्ड्यापासून लोकांना कुठेतरी अ, एक दिलासा भेटतोय का, हे पाहणं आता महत्वाचं राहील. तर नक्कीच काम करणार कोण हे तर नंतरचा भाग आहे, पण खड्डे मुस- बुजतील कसे, खड्डे मुक्त कसे होतील, लोकांना चांगले रस्ते कसे भेटतील हे पाहणं आता महत्वाचं राहील. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय नक्कीच आपली कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news. No sleeping. तर आपण बघू लहान मुल आहे, लहान मुलांना घेऊन जात आहेत. कितना रिक्स आहे, कितना रिक्स आहे?
बहुत रिक्स है इधर, क्या बोलेंगे, इधर कुछ देख रहे, ध्यान ही नहीं दे रहा है कोई.
तर नक्कीच आपण बघतोय गाडी फसलेली आहे. गाडी आपण बघितलं तर या खड्ड्यातून वाट काढून पुढे निघते. आपण बघताय काय काय परिस्थिती आहे.
काय परिस्थिती एकदम बेकार परिस्थिती आहे.
हा.
हे खड्डे कधी बुजणार तुमचे? एवढ्या लोकांकडून टॅक्स घेता, काय करता तुम्ही लोक पैसे घेऊन एवढे? हा, सगळ्या लोकांना दिले असं नाही, लोकांना भरपूर त्रास होतो.
दिलासा नाहीये.
एवढे मोठे मोठे खड्डे पाडले, एकही बीएमसीचा अधिकारी ते बघायला येत नाही.
गाड्यांचे नुकसान होतात का?
खड्डे बुजवताना पण मा- एका- एखादा अधिकारी एक पण नसतो. खड्डे पाण्यामध्ये हा,
पण आता थोड्या वेळ अगोदर महानगरपालिकाचे अधिकारी इथूनच गेले, त्यांची गाडी.
मग त्यांनी मग त्यांनी काय बघितलं की नाही त्या लोकांनी?
नाही, काही नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
काय नाही बघितलं. आणि पाण्यामध्ये डांबर टाकतात खड्डे बुजवताना.
हा,
पाण्यामध्ये डांबर कधी चिकटला होता काय कधी? हा, पाण्यामध्ये कधी डांबर चिकटत नाही, तरी हे पैसे खावायचे धंदे आहेत सगळे या लोकांचे.
रोड चांगले बनले पाहिजे, चांगले.
रोड बनलेच पाहिजे. त्याला किती वर्ष झाली, वीस पंचवीस वर्ष झाली. लोकांना आम्ही सांगतो सिमेंट रोड बनवा बीएमसी वाल्यांना, पण बीएमसी वाले सिमेंटचे रोड बनवत नाहीत.
मग इथले लोकप्रतिनिधी काय करतात?
लोकप्रतिनिधी झोपले सगळे, कोण काय करतंय?
नक्की लोकप्रतिनिधी एकंदरीत इथे लक्ष देत नाही असं एकंदरीत ह्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे.
आता मी.
तर आपण बघताय की कशा प्रकारे इथला जो नाहक त्रास लोकांना सहन करावा लागतोय. गाड्या बघू शकता कशा आदळत आहेत या खड्ड्यातून. हा, तर बघू शकताय, महिला रिक्षातून जातात आणि अशा प्रकारे दुचाकी सवार पण इथूनच जात आहेत. कितना तकलीफ है, कितना तकलीफ है खड्डे में से जब गाड़ी जाती है तो?
सर, ये देखिए ना, कितना है, कैसे है, कैसे लोग जाएंगे आएंगे, कितना ट्रैफिक है, ऑफिस में टाइम पे नहीं पहुंच पाते हैं, कितना है। तो कोई भी गाड़ी है, आने जाने को नहीं होता है। क्यों ऐसा होता है?
कोई दिक्कत हुई?
Government should take action on it immediately, please.
तर नक्कीच आपण बघताय, महिलांशी आपण जाणून घेतलंय. लोकांना हेच म्हणणं आहे की आम्ही टॅक्स भरतोय तर कुठेतरी आम्हाला दिलासा भेटला पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे. एकंदरीत गाड्यांचं प्रचंड हाल होत आहेत, गाड्याही बंद पडत आहेत, गाड्यांचे जे गो ज्या गाड्या आहेत त्यांचंही प्रचंड नुकसान होत आहे, कारण की गाड्या आदळत आहेत या पाण्यामध्ये, या खड्ड्यांमध्ये. आपण बघू शकता की कशा मोठे खड्डे एकंदरीत आपल्याला बघायला भेटत आहेत, पण इथे कोणाचंच लक्ष नाही असं एकंदरीत लोकांचा आरोप आहे, लोकांचं म्हणणं आहे.